सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा हे पुस्तक आणि त्यातला रक्ताचा डाग ही गोष्ट. मागच्या भागात आपण बघितलं की पोलीस इन्स्पेक्टर लेस्ट्रेड यांनी ल्युकसचा खून ज्या त्याच्या घरात झाला होता तिथे होम्स बोलावून घेतलं होतं आणि त्यांना तिथे एक डाग दिसला होता रक्ताचा, पण तो डाग सतरंजीवर पडलेला होता आणि त्याच्या खालच्या जमिनीवरती जो डाग होता त्याच्याशी ते तो मॅच करत नव्हता. तर आता याच्यावरती शेरलॉक होम्सचं काय म्हणणं आहे ते आपण या भागामध्ये बघतोय. शेरलॉक होम्स म्हणाला, लेस्ट्रेड, बाहेर उभा असलेला पोलीसच या घरावर पहाऱ्यासाठी ठेवला होता ना? होय का? त्याची उलट तपासणी घे. त्याला व त्याच्यावरती सरळ आरोप कर की तू कुणातरी परक्या माणसाला या खोलीत येऊ दिलंस आणि हे मला कळलंय. तुला हे बेकायदेशीर कृत्य करायचं धाडस झालंच कसं? असं काहीतरी खडसून बोल. हजेरी घे त्याची आणि बघ, अपराध कबूल कबूल केलास तरच तुझ्या तुला क्षमेची आशा आहे असं सांग. मग तुला बरोबर छडा लागेल. होम्सनी सल्ला दिला. अगदी खरं आहे तू म्हणतोस ते. त्याला जर हे माहीत असलं तर ते मी त्याच्याकडून वदवल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत लेस्ट्रेड तावातावाने खोलीबाहेर गेला आणि थोड्याच वेळात घरातल्या मागच्या खोलीत तो त्या पोलीस पहारेकऱ्याची हजेरी घेत असल्याचा ओरडा ऐकू येऊ लागला. तो ऐकून होम्स संचार झाल्यासारखा घाईघाईने हालचाली करू लागला. त्याने एकदम मला सतरंजीचं टोक धरून बाजूला करावयास सांगितलं आणि एकदम गुडघे टेकून त्याने त्या लाकडी जमिनीच्या फटीत बोट घालून जोराने हिस हिसका देऊन गुप्तदार उघडलं. हे सहजगत्या दिसूनही येत नव्हतं आणि होम्सला मात्र दिसलं होतं. लगेच खालच्या पोकळीत हात त्याने घातला आणि एकदम चिडल्यासारखा निराशेचा उद्गार काढीत एकदम हात बाहेर काढला. पुन्हा ते दार बंद केलं आणि पहिल्यासारखी सतरंजी ठेवायला मला घाईघाईनं सांगून स्वतः स्थितप्रज्ञासारखा तिथल्या एका कपाटाला टेकून उभा राहिला. तेवढ्यात लेस्ट्रेडचा रागाचा आवाज खोलीबाहेर ऐकू आला आणि पोस पोलिसाला पुढे घालून रे लेस्ट्रेड खोलीत आला. तो येताच होम्सने कंटाळल्यासारखी एक जांभई दिली. ते पाहून लेस्ट्रेड म्हणाला, माफ कर हो होम्स, उगीच तुला तिष्ठत उभं राहावं लागलं. तू फार कंटाळलेला दिसतोस आहेस. तू सांगितल्याप्रमाणे या पोलिसांची चांगली हजेरी घेतली. त्यानं कबूल केलं की एक बाई इथे आली होती, मॅकफर्सन ना आत ये.
तुला तुझा अत्यंत अक्षम्य असा अपराध तुझ्याच तोंडून यांना म्हणजे होम्स आणि वॅटसनला कळू दे. तो पोलीस फारच खजील झालेला दिसला. लाजेनं लाल झाला होता. तो कसा बसा चाचरत म्हणाला, काही फारसं बिघडणार नाही असं वाटलं म्हणून मी काल संध्याकाळी इथं आलेल्या एका बाईला या खोलीत येऊ दिलं. ती पत्ता चुकून इथं आली होती. ती तशीच माझ्याशी बोलत राहिली. इथं मी एकटाच पायऱ्यावर असल्यामुळं फार कंटाळलो होतो, म्हणून मलाही तिच्याशी बोलत राहावं बसावंसं वाटलं. बरं, पण पुढं काय घडलं ते सांग, उगाच पान्हाळ नको, लेस्ट्रेड जरा कडक स्वरात म्हणाला. हो, सांगतो. तिला ल्युकसचा खून जिथे घडला ती खोली पाहायची होती. तिनं वर्तमानपत्रात हकीकत वाचली होती. तिनं फारच आर्जव केली म्हणून मी तिला या खोलीत आणलं. तेव्हा हा सतरंजीवरचा रक्ताचा मोठा डाग पाहून ती अक्षरशः भोवळ येऊन सतरंजीवर पडली. मी घाबरून पाणी आणण्यासाठी पळालो आणि ते कुठे जवळ मिळेना म्हणून कोपऱ्यावरच्या आयव्ही प्लॅन्ट हॉटेलमध्ये ब्रँडी मिळते का ते पाहायला गेलो. मी ब्रँडी एका छोट्या ग्लासात घेऊन परत त्या खोलीत येतो तो काय, या बाईचा पत्ताच नाही. ती बहुधा लगेच शुद्धीवर आली आणि आपल्या हळवेपणाबद्दल लाज वाटली म्हणून ती मला तोंडही न दाखवता पळून गेली, असंच मला वाटलं. पण मग सतरंजी कशी हलली? लेस्ट्रेडनं विचारलं. मी पाहिलं तर सतरंजी जरा विस्कटली होती. खाली गुळगुळीत लाकडी जमीन आहे ना, म्हणून असावी बहुधा. मी ती नीट केली आणि पुन्हा पायऱ्यावर बसलो, मॅकफर्सन म्हणाला. पण सतरंजी जागची हललेली मी ओळखली आणि म्हणून माझ्या गैरहजेरीत तिथे कुणी येऊन गेलंय हे मी बरोबर ओळखलं. तू मला फसवू शकत नाहीस मॅकफर्सन. एवढा तरी धडा घे यावरून. एकच सुदैवाची गोष्ट की खोलीतलं काही सामान गहाळ झालं नाही, नाहीतर तुलाच कामातल्या हलगर्जीपणाबद्दल शिक्षा झाली असती. आता यापुढे तरी जरा सावध राहत जा, असं मॅकफर्सननं बजावून लेस्ट्रेड आम्हाला म्हणाला. होम्स, वॅटसन, अगदी साध्या गोष्टीसाठी उगीच तुम्हाला हेलपाटा पडला, पण हे रक्ताच्या डागाचं गूढ तुम्हाला पसंत पडेल असं मला वाटलं. अर्थात हे एका दृष्टीनं हे गूढ मजे मजेशीर होतं खरं. पण काय रे मॅकफर्सन, ती बाई इथे एकदाच येऊन गेली का? होम्सने विचारलं. होय, एकदाच. ती कोण असावी? कुठल्या तरी टाईपरायटिंगच्या जाहिरातीवरून पत्ता काढत चुकून इथे आली होती, पण फार देखणी आणि वरच्या दर्जाची वाटली ती मला. उंच होती का? एखाद्या सरकारी सरदारी कुळात शोभेल अशी होती का? होम्सने विचारलं. फारच देखणी आणि श्रीमंत वाटली. ती वयानं मोठीच होती. ती फारच प्रेमळपणे आणि लाघवीपणानं बोलत होती. तिची लोभनीय आर्जवी विनंती ऐकून मी तरी जरा विरघळलोच आणि तिला मी आत येऊ दिलं.
मॅफकर्सन म्हणाला. तिचा पोशाख कसा होता? अगदी पायघोळ, उंची झगा आणि डोक्यावर उत्कृष्ट बॉनेट, मॅफकर्सन म्हणाला. केव्हा आली होती? तिन्हीसांचा. मी ब्रँडीचा ग्लास घेऊन परत आलो तेव्हा रस्त्यावरचे दिवे लागले होते. ठीक आहे. बरं, चल वॅटसन, आपण आपल्या कामाला जाऊ. बरं आहे लेस्ट्रेड, असं होम्स म्हणाला आणि आम्ही बाहेर पडलो. मॅफकर्सन आम्हाला फक्त दारापर्यंत पोचवायला आला. होम्सने पायरीवरच वळून त्याला खिशातून एक छोटा फोटो काढून दाखवला. तेव्हा मॅफकर्सन आश्चर्याने पाहतच राहिला आणि म्हणाला, साहेब, हीच ती बाई. पण होम्सने नाकावर बोट ठेवून न बोलण्याची खूण केली आणि त्याला तसाच आश्चर्यानं आ वासलेल्या स्थितीत ठेवून आम्ही निघालो. होम्स मोठ्यानं हसत म्हणाला, वॅटसन, आता आपल्या हाती असलेल्या नाट्यपूर्ण प्रकरणाच्या शेवटच्या अंकाचा पडदा वर जाऊ लागलाय. चल, लवकर चल, आता युद्ध होणार नाही. ट्रेलॉने होपची कारकीर्द निर्धोक राहील. पंतप्रधानांना जागतिक राजकारणात कुठल्याही गुंतागुंतीला तोंड द्यावं लागणार नाही आणि झालेल्या प्रकरणात कुणाचंही नुकसान होणार नाही. काय, हे सारं ऐकून समाधान वाटलं की नाही? मी अत्यंत आदरानं होम्सकडं पाहत मनात म्हटलं, काय विलक्षण माणूस आहे हा. आणि त्याला विचारलं, म्हणजे प्रकरण तू उलगडलंस? अजून पूर्ण नाही, काही मुद्दे अजून अंधारातच आहेत, पण सध्या आपल्या हातात इतका पुरावा आहे आणि धागे आहेत की प्रकरण उलगडल्यासारखंच आहे. आता आपण व्हाईट हॉल टेरेस या होप साहेबांच्या निवासात जाऊन या प्रकरणाचा निकाल लावायचा आहे, होम्स म्हणाला. आणि तेवढ्यात त्या निवासाजवळ पोचलोसुद्धा. दारावरची घंटा वाजवली आणि आलेल्या गड्याला लेडी हिल्डा घरी आहेत का म्हणून विचारलं. गड्यानं आम्हाला दिवाणखान्यात नेलं. लेडी हिल्डा तिथे आली आणि आम्हाला पाहून म्हणाली, होम्स, तुम्ही दिलेलं वचन पाळलं नाहीत. तुम्ही माझी ओळख दाखवून घरी आलात. माझ्या यजमानांचा असा समज होईल की मी त्यांच्या राजकीय क्षेत्रात लुडबुड करते. माझ्याकडे आता तुमचं काय काम आहे? तुमच्या घरीच तुमच्या यजमानांच्या पेटीतून चोरीला गेलेलं हे म ते महत्त्वाचं पत्र मला तुमच्याकडून परत हवं आहे, होम्स थंडपणे हात पुढे करीत म्हणाला. लेडी हिल्डाने ते शब्द ऐकले मात्र ती पांढऱ्या फटक चेहऱ्याने अवाक होऊन उभी राहिली. आत्यंतिक आश्चर्य आणि मग तिरस्कार तिच्या चेहऱ्यावर दिसू लागला. ती म्हणाली, होम्स, तुम्ही माझा अपमान करताय. तुम्ही मला चोर ठरवताय. उगाच वादावादी नको. कृपा करून ते पत्र तुम्ही माझ्या स्वाधीन करा, होम्स थंडपणे म्हणाला. लेडी हिल्डाने घंटेच्या दोराला हात ला घातला आणि ती म्हणाली, आमच्या स्वयंपाकाकडून मी तुम्हाला बाहेर काढते. कृपा करून घंटा वाजवू नका. तुम्ही केलेल्या चोरीचा बोभाटा होऊ नये असा माझा प्रयत्न आहे. ते पत्र मला द्या, मी सारं काही नीट करतो. मला सहकार्य दिलं तर तुमची अब्रू वाचेल, नाहीतर तुमची चोरी मला उघडकीला आणावी लागेल, होम्स म्हणाला.
तुम्ही मला धमकी देताय? एखाद्या अबलेला धमकी देणं हे तुमच्यासारख्या कर्तबगार पुरुषाला शोभत नाही. तुम्ही मला म्हणतात की तुम्हाला सारं माहीत आहे. काय माहीत आहे? लेडी हिल्डा म्हणाली. खुर्चीवर बसा जरा, नाहीतर माझं बोलणं ऐकून भोवळ येऊन पडाल. होम्स म्हणाला. दोन चार मिनिटात काय ते सांगा, लेडी हिल्डा म्हणाली. एका मिनिटातच सांगतो. लेडी हिल्डा, तुम्ही ल्युकसचा खून झालेल्या खोलीत जाऊन तिथे लाकडी गुप्तपेटीत असलेलं पत्र त्या पोलिसाला बनवून घेऊन आलात हे मला समजलंय. काहीतरी मूर्खासारखं बोलू नका, लेडी हिल्डा आवंढा गिळत फा पांढऱ्या फटक्क चेहऱ्याने म्हणाली. मी हा तुमचा फोटो बरोबर नेला होता. तो तिथल्या पोलिसाने तुमचाच म्हणून ओळखलाय. म्हणजे तिथे गेलेली ही बाई तुम्हीच होता. पटलं? द्या ते मग पत्र ते पटणं इकडे. बाईसाहेब, तुमच्या अब्रूला डाग लागून तुमच्या यजमानांच्याही कारकिर्दीला यप अपयशाचा डाग लागू नये म्हणून मी दोन्ही दृष्टीने प्रयत्न करतोय. ल्युकसच्या खोलीतल्या सतरंजीवरील रक्ताचा डाग खालील जमिनीवरच्या डागाशी जुळला नाही तेव्हाच तुम्ही तिथे ते पत्र आणायला गेल्याचं ओळखलं. ते डाग जुळले नाही. आता तुमच्या अब्रूलाही डाग लागू नये ही इच्छा आहे. द्या ते पत्र, होम्स म्हणाला. होम्स, तुमचा गैरसमज आहे. माझ्याजवळ. लेडी हिल्डाचा हटवादीपणा और होता. होम्स उठला आणि म्हणाला, आता नाईलाज आहे. घंटा वाजवून त्यानं स्वयंपाक्याला बोलावलं आणि विचारलं, साहेब केव्हा येणार आहेत? पंधरा मिनिटात, तो म्हणाला. ठीक, मी थांबतो, तू जा, होम्स म्हणाला. स्वयंपाकी गेला मात्र लेडी हिल्डाने होम्सच्या पायाशी लोळणच घेतली. मला वाचवा होम्स, मला वाचवा. माझ्या यजमानांचं प्रेम मी गमावू शकणार नाही. ती आर्त स्वरात ढसाढसा रडत होती. बाईसाहेब, तुम्हाला शहाणपणा सुचला हे भाग्यच आहे. उठा, पत्र कुठे आहे? होम्सने विचारलं. हे पहा. लेडी हिल्डानं टेबलाच्या खणाचे कुलूप काढून ते आणून दिलं. लांबट निळं पाकीट. मला ते दुष्ट पाकीट माझ्या नजरेला तरी कसं पडलं कुणास ठाऊक. बरं, तुमच्या यजमानांची पेटी आणा. तुमच्याजवळ त्या पेटीची दुसरी मुद्दाम करून घेतलेली किल्ली असणारच. आणा, आणा ती. छान, आता उघडा पेटी. हे पेक पाकीट मी वरच्या दहा बारा पाकिटाच्या खाली खुपसून ठेवतो. बघू. आता लावा पेटी. नेऊन ठेवा जागेवर होती तिथं. बस, आता तुमचे यजमान येण्याची वाट पाहू. आता तुमची बेअब्रू नाही, तुमच्या यजमानांना धोका नाही. आणि आता मला काय काय झालं ते सांगा बघू थोडक्यात.
लेडी हिल्डानं सांगायला सुरुवात केली. होम्स, माझ्या लहानपणी म्हणजे सतरा अठराव्या वर्षी म्हणा, मी एक प्रेमपत्र, मूर्खासारखं प्रेमपत्र एकाला लिहिलं होतं. नंतर माझं लग्न झालं आणि मला वाटलं की त्या मूर्खपणावर पडदा पडला. पण ते दुर्दैवानं या लुकसच्या हाती आलं. त्यानं मला धमकी दिली की माझ्या यजमानांच्या पेटीतलं हे विशिष्ट गुप्त राजकीय पत्र मी त्याला नेऊन दिलं नाही तर माझं जुनं प्रेमपत्र तो माझ्या यजमानांच्या हाती देणार. राजकीय कचेरीत ल्युकसचा एक गुप्तहेर आहे. त्यानं या निळ्या पाकिटाची बातमी त्याला दिली होती. मी नाईलाजानं एखादं पत्र गहाळ झाल्यानं माझ्या यजमानांना धोका नाही या समजुतीत हे राजकीय पत्र द्यायला तयार झाले. मी माझ्या यजमानांच्या पावित्र्याला भ्यायले आणि त्यांना विश्वासात घेतलं नाही. मी किल्लीचा ठसा घेऊन ल्युकसकडून एक दुसरी किल्ली तयार करून घेतली. पेटी उघडली आणि हे पत्र घेऊन ल्युकसकडे रात्री गेले. मी एका कार्यक्रमाला जाते असं खोटंच सांगून गेले. ठरल्याप्रमाणे ल्युकस वाट पाहत होता. त्याला हे पत्र मी दिलं आणि त्याच्याकडून मी माझं जुनं प्रेमपत्र हस्तगत केलं. तेवढ्यात एक वेडसर बाई दार उघडून एकदम आत आली आणि ल्युकसशी संशयानं भांडायला तिनं सुरुवात केली. भांडण विकोपाला जाऊन तिनं त्याचा खून केला आणि माझ्या देखत अगदी ती निघून गेली. मी अक्षरशः गर्भगळीत होऊन पळत सुटले. घरी आले. पण दुसऱ्या दिवशी माझे यजमान पत्र गहाळ झाल्यामुळे जे अस्वस्थ झाले, त्यांची कारकीर्द रसातळाला जाणार अशी स्थिती दिसू लागली. तेव्हा न राहवून काल संध्याकाळी ल्युकसच्या खोलीकडे जाऊन पोलिसाला बनवून हे राजकीय पत्र परत मिळवण्याचं धाडस मी केलं. आता तुम्हीच मला सांगा, साऱ्या बेअब्रूतून वाचवाल ह्याची माझी खात्री आहे. माझे यजमान आलेले दिसत आहेत, मी जाते. मला वाचवा आणि त्यांनाही वाचवा होम्स, असं म्हणून लेडी हिल्डा निघून गेली. होप साहेब पंतप्रधानांचं दिवाणखान्यात आले. त्यांनी उत्सुकतेने विचारलं, काही बातमी होम्स? हो, आहे ना. काय? पंतप्रधान, कुठल्याही राजकीय कुठलाही राजकीय धोका राष्ट्राला नाही, कारण ते पत्र या घरातून नाहीसं झालेलं दिसत नाही. पेटी आणा बघू, मी पाहतो. होम्स होम्स थट्टापुरे, ही अवेळी होते आहे, पत्र पेटीत नाही. होप म्हणाले. पेटीत तर आणा, उघडा ती. आता पहा बघू, होम्सने विच सांगितलं. पहा काय, उगीच वेळेचा अपव्यय.
हे लॉर्ड मेरीचे पत्र, हार्डीचे पत्र, नंतर बेलग्रेड रुसो जर्मन ग्रेन टॅक्सेसचे पत्र, नंतर माद्रिदचे लॉर्ड फ्लॉवर्सची नोट, आणि हे हे अ अरेच्चा, कमाल झाली. लॉर्ड बेलिंगर, म्हणजे पत्र इथेच आहे की. हे निळं गुप्तपत्र जे गेलं म्हणून मी धमाल उडवली ते, आणि अगदी होत होतं तसंच आहे. वा वा वा. हे पहा पंतप्रधान साहेब, आहे का? मला हिल्डाला सांगितलंच पाहिजे. हिल्डा हिल्डा असं म्हणत होप बाहेर गेले. पंतप्रधान मिश्किलपणे रोखून होम्सकडे पाहत होते. ते म्हणाले, होम्स, वाटतं त्यापेक्षा या प्रकरणात फार खोल पाणी दिसतंय हं. सांगा, हे पत्र पुन्हा या पेटीत कसं आलं? आमची काही गुपितं असतात महाराज. न जुळणाऱ्या रक्तडागांचं रहस्य म्हणा याला फार तर. मग तर झालं ना, असं म्हणत होम्सने मिश्किलपणे हसत माझा हात धरला आणि मी दोघं बाहेर पडून आमच्या दोनशे एकवीस बेकर स्ट्रीटमधल्या बिऱ्हाडाकडे निघालो. तर अशी ही गोष्ट हो शेरलॉक होम्सची रक्ताचा डाग नावाची. कशी छान सो सोडवली ना ही गोष्ट. तर उद्यापासून आणखीन एक अशीच नवीन गोष्ट घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.